अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी रोहिणी परत एकदा तुमच्यासाठी खूप महत्त्वाचा व्हिडिओ घेऊन आलेली आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की येत्या 28 ऑक्टोबरला आहे चंद्रग्रहण आणि त्याचबरोबर त्या दिवशी शनिवारसुद्धा आहे आणि कोजागिरी पौर्णिमा आहे. अश्विन शुद्ध पौर्णिमा म्हणजेच कोजागिरी पौर्णिमा ही 12 महिन्यातली एक पौर्णिमा अशी एकमेव पौर्णिमा असते जिला खूप जास्ती मोठा असा आपण त्याला महत्त्व देतो, कारण ह्या दिवशी एकत्र 4 देवांची पूजा केली जाते आणि त्याचबरोबर ह्या दिवशी अमृत घेण्याचा हा विशेष असा दिवस असतो किंवा विशेष रात्र अशी असते. पण बऱ्याच वेळेस म्हणजे काय होतं ना, आता काय झालं ह्या वर्षी चंद्रग्रहण त्या दिवशी आल्यामुळे, त्या रात्री चंद्रग्रहण असल्यामुळे रात्री 12 वाजता जे आपण दुधाचा नैवेद्य देवाला दाखवतो, जी आपण पूजा मांडणी करतो, 12 वाजता जी आपण पूजा करतो लक्ष्मी, कुबेर, इंद्र आणि चंद्राची, तेव्हा आपल्याला ह्या सगळ्या सेवा करायच्या आहेत की नाही, आपल्याला काय काय करायचं आहे, तर कोजागिरी पौर्णिमा आहे तर मग सत्यनारायण करायचं की नाही, हे सगळ्या गोष्टींचे जे प्रश्न आहेत ते आजच्या व्हिडिओमध्ये आपण झटपट बघणार आहोत. अजिबात वेळ लागणार नाही आहे, कारण साधी सोपी गोष्ट आहे, त्यामुळे मी तुम्हाला लवकरात लवकर सांगण्याचा प्रयत्न करेल. त्याचबरोबर थोडीफार माहिती आहे ती सुद्धा तुमच्याशी शेअर करेल. तर बघा, शनिवार आहे 28 ऑक्टोबर, कोजागिरी पौर्णिमा आहे, त्याचबरोबर चंद्रग्रहण सुद्धा आहे. तर चंद्रग्रहण हे आपल्या भारतात आहे, तर आपल्याला पाळायचं आहे. तर वेध कधी आहे, काय आहे, सगळी तुम्हाला मी तोंडीसुद्धा सांगते की कोणता वेळ कशासाठी आहे, कोणता काळ कोणत्यासाठी आहे. त्याचबरोबर इथं साईडला लिहूनसुद्धा तुम्हाला मी देईल. त्याचबरोबर पौर्णिमा आहे तर आपण सर्व स्वामी भक्त दर पौर्णिमेला सत्यनारायणाची पूजा करतो. घरच्या घरी सत्यनारायणाची पूजा ही नक्की करावी. अजूनपर्यंत ज्या कोणी स्त्रियांनी, ज्यांनी कोणी महिलांनी अजूनपर्यंत दर महिन्याला पौर्णिमेला सत्यनारायणाची पूजा जर का करायला सुरुवात केली नसेल तर या कोजागिरी पौर्णिमेपासून तुम्ही नक्की करू शकता. कारण आता बघा, तुम्ही म्हणाल की चंद्रग्रहण आहे तर आपण करायची का नाही करायची, तर हो, तुम्ही कोजागिरी पौर्णिमा आहे ही सत्यनारायण तुम्ही ह्या पौर्णिमेला नक्कीच करू शकता. 7-7:30च्या पुढे वेध लागत आहेत, त्यामुळे आपल्याला प्रदोष काळात सत्यनारायण करायचं असतं. ते म्हणजे 5 ते 7च्या दरम्यान, म्हणजे संध्याकाळची जी वेळ असते, दिवे लागण्याची जी वेळ असते, म्हणजे 7-7:30 पर्यंतच, आणि असंही 7:30च्या नंतरच वेध लागणार आहे, त्यामुळे तुम्ही नक्कीच सत्यनारायणाची जी पूजा आहे ती करू शकता. बरेचसे जण सकाळी मांडून ठेवता, संध्याकाळी पोथी वगैरे वाचता, तर तसं सुद्धा तुम्ही करू शकता. तर तुम्हाला जी संध्याकाळची जी पूजा आहे ती 7:30च्या आत सत्यनारायण करून घ्यायचा आहे. शिऱ्याचा नैवेद्य वगैरे जो आहे तो अगदी थोडासा करा, म्हणजे तो त्याच्या आधीच ते सगळा संपून जाईल. जे जेवण वगैरे आहे तुम्हाला 7:30च्या आतच तुम्हाला जेवण वगैरे सुद्धा करून घ्यायचं आहे, कारण असं म्हणतात की वेध लागल्यावर जेवू नये, त्यामुळे तुम्हाला जेवण वगैरे जे काय असेल शक्यतो 7:30ला लागतं, 8 जास्तीत जास्त 8च्या आत सगळं उरकून घ्या.
त्यानंतर 7च्या पुढेच तुम्ही तुमच्या घरातल्या पिठामध्ये, दुधामध्ये, पाण्यामध्ये तुळशीपत्र टाकून ठेवा. त्याचबरोबर तुम्हाला जे रात्री 12 वाजता दुधाचा नैवेद्य दाखवायचा आहे तर दूध तुम्हाला उकळून घ्यायचं आहे, आटून घ्यायचं आहे. त्यामध्ये मसाला तुम्हाला जे काही टाकायचं आहे ते तुम्हाला संध्याकाळीच 7 वाजता बनवून ठेवायचं आहे, कारण रात्री ते तुम्हाला रात्री वेध लागलेले असणार, त्यामुळे तुम्हाला ते त्या काळात शिजवणं शक्य नाही, त्या काळात केलेलं शक्य नाही, कारण वेध लागलेले असणार, त्यामुळे त्याची जी आपण म्हणतो ना की प्रक्रिया असते ती त्यामध्ये जाऊ नये. त्यामुळे शक्यतो संध्याकाळी तुम्ही ते दूध बनवून ठेवा, दूध बनवून ठेवा आणि त्यामध्ये एक तुळशीपत्र टाकून ठेवा. असं म्हटलं जातं की जेव्हा आपण तुळशीपत्र टाकतो तर सगळे दोष जे आहेत ते त्यातले म्हणजे ते निघून जातात. तुळशीपत्र टाकून ठेवा आणि त्यानंतर तुम्ही ते झाकून ठेवलं तरीही चालेल. मग रात्री 12:30 1च्या पुढे प्रॉपर जे आहे ते आपलं हे लागणार आहे, ग्रहण लागणार आहे. त्यामुळे 1च्या पुढे जे ग्रहण लागणार आहे त्याच्यासाठी तुम्हाला 12 वाजता प्रॉपर 12 वाजता जी ग्रहण आपल्या चंद्राच्या खाली तुम्हाला दूध ठेवायचं आहे, दुधाची सावली दाखवायची आहे आणि त्यानंतर करेक्ट 12 वाजता तुम्हाला आपली लक्ष्मी, कुबेर, इंद्र आणि चंद्राची जी आपण पूजा मांडणी करतो ती तुम्ही आधी मांडून ठेवली तरीही चालेल, तर ती तुम्हाला पूजा करायची आहे. त्या पूजेमध्ये तुम्हाला काय काय करायचं आहे हे सुद्धा मी सांगते तुम्हाला. तर त्या पूजेमध्ये तुम्हाला काही मंत्रस्तोत्र म्हणायचे असतात. आवर्जून ते मंत्रस्तोत्र नक्की म्हणा. मी ऑलरेडी काल एक व्हिडिओ टाकला होता, त्यामध्ये तुम्हाला मी सांगितलं होतं की तुम्हाला काय काय म्हणायचं आहे. अजून यानंतर अजून एक व्हिडिओ येईल ज्यामध्ये तुम्हाला मी सगळं सांगणार आहे, पण तरीसुद्धा तुमच्या माहितीसाठी मी तुम्हाला सांगते की तुम्हाला ही लक्ष्मी, कुबेर, इंद्र आणि चंद्राची जी सेवा आहे, जी पूजा आहे, ही जी पूजा मांडणी आहे ही तुम्हाला नक्की करायची आहे. ह्यामध्ये तुम्हाला लक्ष्मीची मूर्ती लागेल किंवा श्रीयंत्र लागेल, कुबेर यंत्र लागेल आणि गणपतीची मूर्ती असेल, कारण गणपती पूजन आपल्याला करायचंच असतं. त्याचनंतर 2 सुपाऱ्या इंद्र आणि चंद्र म्हणून 2 सुपाऱ्या, आणि चंद्राचा आपल्याला तांदळ आणि चंद्र पण काढायचा असतो, तर त्यासाठी सुद्धा तुम्हाला एक सुपारी लागणार आहे. तर तुम्हाला ही जी पूजा आहे ही 12 वाजल्यापासून तुम्हाला 12, 12:30 उरकून घ्यायची आहे, व्यवस्थित तुम्हाला पूर्ण करून घ्यायची आहे. शक्यतो 12:40 पर्यंत तुम्ही करून घ्या. ही जी सेवा आहे ही तुमच्या घरात लक्ष्मी प्राप्तीसाठी करायची आहे. तुमच्या घरात पैशाची चणचण होत असेल, पैसा येतोय पण तो पुरत नसेल, हातात आहे पण तो कळत नाहीये, संपून जातोय किंवा जसा पाहिजे तसा जशी लक्ष्मी आपल्याकडे येत नाहीये, त्यासाठी तुम्हाला ही कोजागिरी पौर्णिमा आवर्जून करायची आहे. त्याचबरोबर या दिवशी जागरणाला खूप महत्त्व आहे. जो व्यक्ती ह्या दिवशी कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी रात्री झोपतो त्यावर अलक्ष्मीची कृपा होते असं म्हटलं जातं, कारण अलक्ष्मीला अक्काबाई म्हणतात. आणि आपण जसं म्हणतो ना की काही वादविवाद झाला किंवा कुठे काही असं काही तंटा झाला तर आपण म्हणतो बघा अक्काबाईचा फेरा आला असं म्हटलं जातं, असं म्हणतात. तर अक्काबाई म्हणजेच अलक्ष्मी. तर ती अलक्ष्मी या दिवशी जसं भूतलावर चंद्र, इंद्र, लक्ष्मी आणि कुबेर येतात, त्याचबरोबर लक्ष्मीची मोठी बहीण अलक्ष्मी सुद्धा असते.
आणि ती बघत असते की इथे ह्या भूतलावर कोण कोण रात्री 12 वाजता लक्ष्मीची पूजा करतात आहे की नाही, चंद्राची पूजा करतात की नाही, कारण त्याला महत्त्व आहे. आणि जो करत नाही त्याच्यावर तिची कृपा होते. कृपा म्हणजे काय की ते त्याचा विनाश. विनाश म्हणजे की त्याला वृद्धी मिळत नाही, त्याला लक्ष्मी प्राप्ती होत नाही, कारण अलक्ष्मीची प्राप्ती त्याला झालेली असते. त्यामुळे शक्यतो 12:30पर्यंत, 12:30 पाऊणपर्यंत तुम्ही झोपण्याचं टाळा. बरेचसे जण आपल्याला आपलं रुटीन माहिती आहे, 12 रोज झोपायला वाटतातच. तर असं काय होतं ना, असं काही ज्या दिवशी विशेष असतं त्या दिवशी आपल्याला लवकर झोप येते, पण शक्यतो असं करू नका. कोजागिरी पौर्णिमा हे जागरणासाठी, कोजागिरी, कोजागिरीचा अर्थच कोण जागरण करत आहे, त्यासाठीच ह्याचं नाव कोजागिरी. कोण जागीर आहे, कोण जागर आहे, त्यासाठीच कोजागिरी असं नाव ह्याचं पडलेलं आहे. तुम्ही बघा या नावाचा अर्थसुद्धा तेच आहे. त्याच्यामुळेच कोजागिरी पौर्णिमा म्हणजे कोण कोण जागर आहे, कोण कोण जागरण करत आहे, कोण कोण चंद्राची, इंद्राची, लक्ष्मीची, कुबेराची प्राप्तीची सेवा करत आहे, यासाठी तुम्हाला करायचं असतं. त्यामध्ये स्वामी समर्थ महाराजांचा एक मंत्र तुम्हाला घ्यायचा आहे. त्यानंतर लक्ष्मी गायत्री मंत्र, स्वामी समर्थांचा मंत्र श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ किंवा श्री स्वामी समर्थ एवढं घेतलं तरी चालेल. लक्ष्मी गायत्री मंत्र ओम महालक्ष्मीचे विद्महे विष्णू पत्नीचे धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात. विष्णू गायत्री मंत्र ओम नारायणाय विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो विष्णू प्रचोदयात. कुबेर मंत्र ओम श्री वित्तेश्वराय नमः, कुबेरायचं मंत्र किंवा कुबेर ओम श्री कुबेराय नमः, कुबेराचा कोणताही मंत्र तुम्ही घेऊ शकता. आणि अजून एक कुबेराचं मंत्र आहे अष्टलक्ष्मी धनम मम मम ग्रहे धनम पुरय पुरय नमः असा एक मंत्र आहे. तो पण एक मंत्र आहे, तोही तुम्ही, तो पण अष्टलक्ष्मीसाठी आहे, तो नाही घेतला तरी चालेल. ओम श्री कुबेराय नमः किंवा ओम श्री वित्तेश्वराय नमः घेतला तरी चालेल. 16 वेळा श्रीसुक्त म्हणायचं आहे. वेळ कमी आहे त्यामुळे तुम्ही एक वेळा घेतला तरीही चालेल, काही हरकत नाही. 16 वेळा घ्यायचा असतो कारण पण तेवढा वेळ लागणार आहे, 28 मिनिट 20 मिनिटं तर 16 वेळा म्हणायलाच लागेल, त्यामुळे एक वेळाच घ्या, कारण आपल्याला 12:40 पर्यंत सेवा पूर्ण करायच्या आहेत. व्यंकटेश स्तोत्र तुम्हाला एक वेळा म्हणायचं आहे आणि गीतेचा 15वा अध्याय तुम्हाला वाचायचा आहे. गीतेचा 15वा अध्याय जो आहे त्याचं वेगळं पुस्तक सुद्धा मिळतं, तुम्ही ते सुद्धा तुम्हाला वाचायचं आहे, वाचू शकता नाही, वाचायचंच आहे. त्यामुळे या थोड्याशा सेवा ज्या आहेत त्यामुळे मी तुम्हाला इथे लिहून पण देते किंवा तुम्ही डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये चेक करू शकता. या सगळ्या सेवा तुम्ही करा, तुम्हाला नक्कीच लक्ष्मी प्राप्ती होईल. त्याचबरोबर लक्ष्मीची सेवा, कुबेर, इंद्र, चंद्र आणि ह्यांची सेवा केल्याने बरेचसे आपल्याला फरक असे जाणवायला मिळतात आणि तुम्हाला त्याने फायदासुद्धा, फायदा म्हणण्यापेक्षा तुम्हाला स्वतःला अनुभव इतके मिळतील की तुम्हाला स्वतःला असा विश्वास बसणार नाही की मी एवढीशी सेवा केली पण मला त्याचा इतका छान अनुभव आला. त्यामुळे चला आजचा व्हिडिओ एवढाच. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा. आणि तुम्हाला जो प्रश्न पडला होता की सत्यनारायण करायचं का, तर पूजा करावी का, तर तुम्हाला मी वेळ सांगितलेली आहे कधी करायचं, काय करायचं. हां, यामध्ये जे गरोदर स्त्रिया आहे, वृद्ध लोक आहेत, बाळ आहे, यांच्यासाठीचे जे नियम आहेत ते तुम्हाला मी नक्कीच सांगेल. तर थोडा व्हिडिओ मोठा होईल, I hope चालेल व्हिडिओ. तर बघा, तुम्हाला जी सत्यनारायण पूजा आहे ती शनिवारी सायंकाळी 6 ते 7:30 या वेळेत करायची आहे. रात्री 11 वाजता तुम्हाला त्याची उत्तर पूजा करून घ्यायची आहे, तुम्हाला ते काढून घ्यायचं आहे. 11 नंतर त्याच ठिकाणी तुम्हाला कोजागिरी पौर्णिमा व्रत पूजन करायचे आहे, म्हणजे ते सत्यनारायणची पूजा काढून लगेच रात्री काढून घ्यायची आहे आणि कोजागिरी पौर्णिमेचं व्रतपूजन तुम्हाला करायचं आहे. कोजागिरी पूजन ची जी वेळ आहे ती 12 वाजून 12:39 म्हणजे 12:40 पर्यंत आहे. रात्री 1 वाजल्यापासून ग्रहण खग्रास ग्रहण आहे, चंद्रग्रहण आहे. अश्विन शुद्ध 28-29 ऑक्टोबर 2023 शनिवारी. ग्रहण स्पर्श जे आहे ते 1 वाजून 5 मिनिटापासून आहे आणि ग्रहण मध्य आहे रात्री 1 वाजून 44 मिनिटं. ग्रहण मोक्ष आहे म्हणजे ग्रहण संपत आहे 2 वाजून 23 मिनिटाला. ग्रहणाचा पूर्ण पर्व काळ आहे 1 तास 18 मिनिटं. हे ग्रहण भारतासह सर्वत्र खग्रास दिसणार आहे. ग्रहणाचा जो वेध आहे तो शनिवारी दिनांक 28 ऑक्टोबर 2023 दुपारी 3 वाजून 14 मिनिटापासून ग्रहणाचे वेध तुम्हाला पाळायचे आहे. संध्याकाळी त्याच्यानंतर जे बाल, वृद्ध, अशक्त, आजारी व्यक्ती आहे आणि गर्भवती महिला आहे त्यांनी शनिवारी सायंकाळी 7 वाजून 41 पासून वेध पाळावे. त्यांनी संध्याकाळी 7:30, जसं मी तुम्हाला सांगितलं, 7:30च्या नंतर तुम्हाला वेध पाळायचे आहे. ह्या वेदकाळापासून तुम्हाला भोजन करायचे नाहीये, स्नान, जप, देवपूजा, श्राद्ध इत्यादी करता येतील. तसेच पाणी पिणे, झोपणे, मलमूत्र तुम्हाला करता येईल. तर पाणी जरी पिणार असाल तर त्यामध्ये तुळशीपत्र टाकून ठेवा. शक्यतो गरोदर महिलांनी आणि बाळांनी, वृद्ध लोकांनी करू नये, ते त्यांच्यासाठीच चांगलं आहे. अगदीच तुम्हाला वाटेल तुम्ही ग्लासभर तुळशीपत्र टाकून तुम्ही ते घेऊ शकता. त्याचबरोबर ग्रहण काळात म्हणजे रात्री 1 वाजता तुम्हाला आता जागरण करावंच लागेल. त्यासाठी ग्रहण काळात म्हणजेच रात्री 1 वाजून 5 मिनिटं ते 2 वाजून म्हणजे 2:30 वाजेपर्यंत, 1 ते 2:30 वाजेपर्यंत 1.5 तास तुम्हाला ह्या काळात पाणी प्यायचं नाहीये, झोपायचं नाहीये, मलमूत्र करायचं नाहीये, या गोष्टी करायच्या नाही. त्यामुळे रात्री गरोदर स्त्रिया ज्या असतील त्यांनी आणि जे वृद्ध आहेत त्यांनी अगदी तुम्ही पडून राहा पण झोपायचं नाहीये, डोळे बंद तुम्हाला करायचे नाहीये. हे थोडंसं तुम्हाला पाळावं लागेल. ग्रहणातील जी कृत्य आहे त्या तुम्ही काय करू शकता, जसं ग्रहण स्पर्श होत आहे त्याचं स्नान करावं. देवधर्मातल्या काही गोष्टी जसं बरेचसे जण महामृत्युंजय मंत्राचं जप करतात, गायत्री मंत्राचं जप करतात, स्वामी समर्थ महाराजांच्या चरित्राचं पठण करतात, भागवत कथन करतात. त्याचबरोबर ह्या पर्वकाळामध्ये देवपूजा, तर्पण, श्राद्ध, जप, होम, दान करू शकता. पूर्वी घेतलेल्या मंत्राचे पुरश्चरण चंद्रग्रहात करू शकता. ग्रहण मोक्षानंतर स्नान करायचं आहे तुम्हाला. ग्रहण काळामध्ये झोप, मलमूत्र, अभ्यंग, भोजन व कामविषय सेवन हे कर्म करायचे नाहीये. जो हा काळ जो आहे वेद नाही, ग्रहण लागल्याचा 1.5 तासाचा, त्यामध्ये सूतक असता ग्रहण काळात ग्रहणासंबंधी स्नान दान करण्यापूर्वी शुद्धी करायची असते. त्याचबरोबर कोजागिरी आणि ग्रहण ह्या दिवशी एकत्र आहे, तर त्या दिवशी तुम्हाला चंद्रग्रहण असून रात्री 1:30, 1 ते 2:30 ह्या ग्रहण काळात तुम्हाला त्याच्या आधीच त्यापूर्वीच वेदकाळात प्रतिवर्षीप्रमाणे रात्रीच्या वेळी लक्ष्मी, इंद्र, चंद्रचा दूध साखरेचा नैवेद्य दाखवायचा आहे. पण रात्री तुम्हाला त्याचं सेवन करायचं नाही, ते तुम्हाला दुसऱ्या दिवशी खायचं आहे. त्यामुळे तुम्ही अगदी पळीभर थेंबभर तुम्ही ते नैवेद्य जे आहे ते घेऊ शकता. तर राहिलेले जे दूध आहे ते तुम्हाला दुसऱ्या दिवशी घ्यायचे आहे. अशा पद्धतीने तुम्हाला जे कोजागिरी पौर्णिमा सत्यनारायण पूजा किंवा जी सेवा आहे आपली कोजागिरी पौर्णिमेची जे व्रत सेवा आहे ती तुम्हाला या दिवशी अशा रीतीने करायचं आहे. तर ज्या काही गोष्टी आहे तुम्हाला काय पाळायचं आहे गरोदर स्त्रियांनी, लहान बाळांसंबंधित, वृद्ध लोकांसंबंधित ज्या काही गोष्टी, जे काही नियम आहे त्या सगळ्या गोष्टींबद्दल मी पुरेपूर माहिती दिलेली आहे. अजून काही तुमचे प्रश्न असतील तर नक्की तुम्ही विचारू शकता. ज्या काही गोष्टी आहे ग्रहण काळ, ग्रहण वेध जे काही आहे ते तुम्हाला मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये द्यायचा प्रयत्न करेन, तुम्ही त्याची माहिती तिथे घेऊ शकता. तर चला आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. माहिती आवडल्यास नक्की लाईक करा, व्हिडिओ आवडल्यास शेअर करा आणि त्याचबरोबर आपल्या चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय राहू नका. परत भेटूया. श्री स्वामी समर्थ.